नमस्कार. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत. आज माझी एक बालकविता मी सादर करते आहे. चांदोबा चांदोबा येशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना. चांदोबा चांदोबा येशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना. इवल्या इवल्या मनाला आहे कुतूहल फार, सांग कधी येतोस बघायला रविवार. इवल्या इवल्या मनाला आहे कुतूहल फार, सांग कधी येतोस बघायला रविवार. इवल्या इवल्या डोळ्यांनी बघायचे आहे दूर, का वरून पाऊस पडतो तरी इथे येतो पूर. इवल्या इवल्या डोळ्यांनी बघायचे आहे दूर, का वरून पाऊस पडतो तरी इथे येतो पूर. चांदोबा चांदोबा येशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना. सांग ना, रोज रात्री सूर्योबा करतो कुठे विहार, अन ताऱ्यांना का हवा असतो अंधाराचा आधार? सांग ना, रोज रात्री सूर्योबा करतो कुठे विहार, अन ताऱ्यांना का हवा असतो अंधाराचा आधार? तुझ्यासोबत बघू आम्ही पृथ्वी आमची गोल, तुझ्यासोबत बघू आम्ही पृथ्वी आमची गोल. खरंच का रे आहे अवकाशात ब्लॅक होल? खरंच का रे आहे अवकाशात ब्लॅक होल? अवघी आकाशगंगा सोबत तुझ्या फिरून घेऊ, अवघी आकाशगंगा सोबत तुझ्या फिरून घेऊ. शेवटी दमून भागून आम्ही पृथ्वीवरच येऊ, शेवटी दमून भागून आम्ही पृथ्वीवरच येऊ. चांदोबा चांदोबा येशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना. चांदोबा चांदोबा येशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना, ढगांच्या आड आम्हा नेशील ना. तर माझी ही बालकविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.